मनसा कर्मणा वाचा आपण शुद्ध झाल्याशिवाय सत्कर्म घडतील कसे? मन शुद्ध हवं, कर्म शुद्ध हवी, इंद्रिय शुद्ध हवी. आणि म्हणून देवा या मुखांना, या मुखाला तुझे गुणानुवाद गाण्याविषयीचं प्रेम दे. मला वाटतं परमेश्वरानं आपल्याला मुख दिलंय, पण मुखाचा उपयोग काय करावा? तर बोलावा विठ्ठल पाहावा अनुद्वेगम करम वाक्यम सत्यम प्रियम हितम च यत्. गीतेनं बोलण्याची आचारसंहिताच या श्लोकात सांगितले. तुमचं वाक्य उद्वेग वाढवणारं नसावं. मला वाटतं अन्यान्य व्यासपीठावर त्या त्या पद्धतीची वक्तव्य कदाचित ती प्रस्तुत असतात. एखादा कामगाराचा नेता आहे, कामगारासाठी त्याला कठोरपणे त्याचं भाषण करावं लागतं. शेतकऱ्याचा नेता आहे, शेतकऱ्यासाठी त्याला तळमळीनं मुद्दे मांडावे लागतात. एखाद्या जात समूहाचं नेतृत्व करणारी माणसं ज्या त्या जातीची, त्यांना त्यांच्या हक्कासाठी त्यांचं म्हणणं मांडावं लागतं. पण पण कीर्तनाच्या व्यासपीठावर उभं राहणाऱ्या कीर्तनकारासाठी इथे मात्र आचारसंहिता वेगळी आहे. इथे कोणाच्या भावना दुखावतील, जात समूह, पंथ समूह अशी भाषा चालत नाही. आमची वाडवडील गुरुजन संतजन मंडळी कधी असं बोललेली नाही. आपल्याला याच पद्धतीनं याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय हा ऐसा वेदशास्त्री हा विचार घेऊन, म्हणून प्रत्येक व्यासपीठावर काय वक्तव्य असावं आणि नसावं त्याची आचारसंहिता आहे. तसं इथली आचारसंहिता जी माझ्यासारख्या सामान्य सगळ्यांनी पाळलीच पाहिजे आणि ती अशी आहे: भक्ती ज्ञाना विरहित गोष्टी इतरा न कराव्या.